नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजपर्यंत अश्विन सायलीचा किती रागराग करत होता. एवढंच नाही तर तो सायली संगे बोलतसुद्धा नव्हता, तिला वहिनीसुद्धा म्हणत नव्हता. पण आज असं काहीतरी होणार आहे की ज्यामुळे स्वतः अश्विन आज सायलीची बाजू घेणार आहे आणि तन्वी तोंडावर पडणार आहे. तर चला जाणून घेऊ कसं. अश्विन हॉस्पिटलमधून थकून आलेला असतो आणि तो तन्वीला म्हणतो, अगं मला खूप भूक लागली, खाण्यासाठी काहीतरी करशील का? तन्वी म्हणते, मी आत्ताच झोपले होते. तो म्हणतो, अगं मला भूक लागली पण. तर म्हणते, ठीक आहे, काय ऑर्डर करू? तर अश्विन म्हणतो, ऑर्डर नको करूस, घरचंच काहीतरी बनव ना, रोजचंच बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. कितीतरी दिवस झाले तू स्वयंपाक करत नाही, नसतं बाहेरूनच खायला ऑर्डर करत असते. तर तन्वी म्हणते, बायकोने काय फक्त स्वयंपाकच करत राहायचा का? तिला काही दुसरी कामं नाही? तुझ्याकडून काय अपेक्षा आहे? मी फक्त स्वयंपाक करत राहू तुझ्यासाठी? अश्विन म्हणते, अगं तसं नाही गं, पण कधीतरी तू प्रेमाने माझ्यासाठी काहीतरी करावं असं मला वाटतंय. त्या सायली वहिनीकडून काहीतरी शिक. तन्वी म्हणते, सायलीचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही. तो म्हणतो, का नाही काढायचं? अगं तुमच्या दोघींना किचन वाटून दिला होता ना, तेव्हासुद्धा ती कधीही त्या अर्जुन दादाला बिना जेवणाचं बाहेर जाऊन देत नव्हते. तू तिला किती खोट्यापणाने वागवायची, किचनमध्ये जास्त वेळ तूच असायची, तरी थोडा वेळ मिळाला तरी लगेच सायलीना अर्जुनसाठी काहीतरी नाश्ता करायची, पण त्याला कधीही तिने बिना जेवता घरातून पाठवलं नाही. आता हे ऐकल्यावरती तन्वीला खूप राग येतो, कारण अश्विन आज चक्क सायलीची बाजू घेतो हे तन्वीला सहनच होत नाही. पण आता अश्विनलासुद्धा कळालं असतं की सायली हीच खरी आहे. तर याचा अश्विन म्हणतो, अगं तू तर सकाळी माझ्यासाठी एकसुद्धा दिवस नाश्ता केला नाही का ना मला चहाला विचारतेस, पण मी त्या सायली संग नीट बोलतसुद्धा नाही, तरीही ती मला नेहमी अश्विन भाऊजी तुम्हाला चहा आणू का, तुम्हाला नाश्ता, तुम्हाला जेवण नेहमी विचारत असते. आज मलाच माझी लाज वाटते की मी सायलीला किती किती काय काय बोललो, पण तुला तिची सर कधीच येणार नाही. तन्वी म्हणते, अश्विन तू काय बोलतोय तुला कळतंय का? मी तुझी बायको आहे आणि तू तिचे का गुणगान गातोय? तर लगेच अश्विन म्हणतो, ती गुणगान गाण्यासारखीच आहे आणि मी तिचे गुणगान गाणार इथून पुढेही. आता आज अश्विननी सायलीची बाजू घेतली म्हणल्यावर सायली आणि त्या दोघांमध्ये नक्कीच चांगले संबंध तयार होतील आणि तन्वी इथे तोंडावर पडणार. पुढील एपिसोडमध्ये काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.